लोणचं म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि खायलासुद्धा तेवढं चटपटीत लागतं, परंतु त्याचं इतके कुटाणे असतात ना की ते करणंसुद्धा नको वाटतं. तर इतक्या सोप्या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत लोणच्याची रेसिपी शेअर करणार आहे रेडीमेड मसाला वापरून. तर चला बघू शकता तुम्ही किती छान असं चटपटीत लोणचं आपलं तयार झालेलं आहे. मस्त बरणी भरून ठेवलेलं आहे आणि हे व लोणचं जे आहे ते वर्षभर टिकतं. तर या पद्धतीने बनवून बघा एकदा तुम्ही, तुमचंही लोणचं असं चटपटीत होईल आणि वर्षभर टिकेल, बिलकुल खराब वगैरे किंवा बुरशी येत नाही जर या पद्धतीने तुम्ही बनवलं तर. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मार्केटमधनं म्हणजे बाजारातून कैऱ्या आणलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतल्या. मी पाणी नेलं होतं ब बॉटलमध्ये, स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्या भैयाकडून आम्ही कट करून घेतलेल्या आहे अशा प्रकारे. त्यानंतर त्या खूप खराब घाण वगैरे लागलेली असते, चिरताणे वगैरे किंवा ज्या कोया वगैरे असतात त्यासुद्धा अशा काळ्या पडलेल्या असतात, तर त्या आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहे अशा प्रकारे. आणि जो आतला भाग असतो तो पापुद्रा टाईप तो सुद्धा काढून घ्यायचा, तो बिलकुल कैरीला राहता कामा नये. जर राहील ना तो तर लोणचंसुद्धा बेचव लागेल आणि सगळ्या लोणच्यामध्ये ते पस पसरेल भिज भिजट झाल्यानंतर, त्यामुळे ते आपलं पूर्ण काढून घ्यायचं आहे, जेणेकरून लोणचंसुद्धा खराब होण्याची भीती राहते. तर सगळ्या कैऱ्या आपण आता एका कॉटनच्या कापडावरती ओतून घेतल्या आणि त्या स्वच्छ कापड आणि ह्या कैऱ्या ज्या आपल्या पुसून घ्यायच्या आहेत. आतमधला जो क भाग असतो पापुद्रा तो सुद्धा काढून घ्यायचा आहे आणि कोयसुद्धा काढून टाकायची आहे. जर कोय तुम्हाला हवी असेल तर कोय तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारचा जो पाप बघू शकता तो बिलकुल ठेवायचा नाही, त्यामुळे लोणचं खराब होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे सगळ्या कैऱ्या पुसून पासून एकदम स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. खाली भरपूर घाण चिटकलेली वगैरे असते, कैऱ्या कट करताना सुद्धा एकदम खराब झालेल्या असतात, माती वगैरे सुद्धा असू शकते, त्यामुळे सगळ्या क्लीन करून घ्यायच्या. आणि लोणचं बनवणं ह्या प पद्धतीने बनवून बघा तुम्ही, खूपच सोपं आहे, एकदम झटपट तयार होतं, जास्त काही सामानाची आपल्याला गरजसुद्धा भासत नाही. मसालासुद्धा आपल्याला रेडीमेड मसाला वापरायचा आहे आणि रेडीमेड मसाल्यामध्ये सगळं सामान असतं, तर फक्त आपला तेल आणि मीठ लागणार आहे आणि थोडेसे खडे मसाले लागणार आहे. तर मी अशा प्रकारे सगळ्या कैऱ्या मी स्वच्छ करून घेते आणि ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या बिलकुल खराब राहता कामा नये, लोणचं लगेच खराब होतं थोडी घाण जरी असेल तरी. तर स्वच्छ करून घ्यायच्या, बिलकुल असं म्हणजे घाण वगैरे काही राहता कामा नये. जर आपल्याला हाताने वगैरे निघत नसेल तर चाकूने सुद्धा तुम्ही ह्या कट करून घेऊ शकता. याचे काही काही भाग कट करताना खूप मोठ्या प्र मोठे दिलेले होते, तर मी ते चाकूने पुन्हा बारीक करून घेतलेले आहे जे मोठे होते ते. तर मी सगळ्या कैऱ्या आता इथे स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि जो वरचा भाग असतो तो चीक निघतो तो सुद्धा काढून घ्यायचा किंवा मग तुम्ही चाकूने सुद्धा कट करू शकता. आणि अशा प्रकारे पुसून वगैरे आपल्याला एकदम कोरड्या करून घ्यायच्या आहेत.
तर आता मी तुम्हाला अशा प्रकारे जो वरचा भाग आहे तो कट करून दाखवते. काय करायचं, चाकू घ्यायचा आणि दोन्ही साईडने अशा प्रकारे कट करून घ्यायचं, सहज निघून जातो. देठाचा भाग असतो तो, त्यामुळे त्यामध्ये चीकसुद्धा असू शकतो आणि खराब होतात मग लोणचं लवकर. तर मी बघू शकता किती खराब खाली निघालेला. तर कैऱ्या सगळ्या मी स्वच्छ करून घेतल्या. ह्या कैऱ्या स्वच्छ करताना मला एक तास तरी लागलेला आहे. ह्या कैऱ्या ज्या आहेत ते दोन किलोच्या आहेत. दोन किलोचं लोणचं आपण बनवतो. त्यानंतर स्वच्छ करून घेतलेल्या कैऱ्यामध्ये इथे लो मीठ टाकून घ्यायचं. तर इथे मी जे मीठ आहे इथे दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठसुद्धा मी सेंधव नमक टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दीड चमचा मी हळद टाकून घेतली आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा कैरीला मीठ हळद लागेल इतपत. हाताने सुद्धा करू शकता किंवा चमच्याच्या सहाय्याने केलं तरी पण चालेल. सगळ्या कैऱ्यांना मीठ आणि हळद लागलं पाहिजे, त्यामुळे आपलं लोणचं जे आहे ते एकदम छान बनतं आणि त्यातलं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते मिठामुळे निघून जातं. तर इथे सगळ्यांना मी लावून घेते. हाताने सुद्धा लावू शकता, कारण चमच्याने व्यवस्थित लागत नाही, कारण जे मीठ हळद असतं ते खाली जाऊन बसतं, त्यामुळे ते. तर आता मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, रात्रभर ठेवायचं आहे. संध्याकाळी केलं तर रात्रभर ठेवायचं, जेणेकरून जे एक्स्ट्राचं पाणी वगैरे असं कैरीमध्ये पाणी असतं ते निघून जाईल आणि कैरी एकदम कोरडी होईल. जर ते पाणी तसंच कैरीला जर ठेवलं तर कैरीला बुरशी येण्याची किंवा लोणचं आपलं खराब होण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे असं पाखडून घेतल्यासारखं करायचं, म्हणजे खालच्या कैऱ्या ज्या आहेत त्या वर येतील, वरच्या खाली जातील. सगळ्यांना हळद मीठ जे आहे ते व्यवस्थित लागेल. तर सगळ्या कैऱ्यांना बघू शकता तुम्ही व्यवस्थित मीठ आणि हळद लागलेलं आहे. आता हे असंच रात्रभर ठेवायचं आहे. तर एकदा या पद्धतीने लोणचं तुम्ही बनवून बघा आणि तुमचंही लोणचं याच पद्धतीने होईल. दोन वर्ष तरी हे लोणचं टिकतं. तर अशाच प्रकारे मी आता ठेवते. तर यावरती एक झाकण, स्वच्छ झाकण ठेवायचं, म्हणजे रात्रभर यामध्ये हवा वगैरे जाता कामा नये. तर आता हळद मीठ लावून एकदम क्लिअर झालेला आहे आपला. तर मी असंच असंच रात्रभर ठेवायचं आणि आपण सकाळी चेक करून बघणार आहोत.
ठेवून देणार.
तर बघू शकता सकाळी लोणचं एकदम मुरलेलं आहे मिठाच्या पाण्यामध्ये, मीठ आणि हळदीच्या पाण्यामध्ये थोडंसं नरमसुद्धा झालेलं आहे. तर पाणी भरपूर साठलेलं आहे मिठामुळे. कैरी कोणत्याही पदार्थाला पाणी सुटतं, तर हळद आणि मीठ लावलेलं जे कैरीचं पाणी आपल्याला लोणच्यामध्ये वापरायचं नाही, ते आपण फेकून देऊ शकतो किंवा झाडाला सुद्धा टाकू शकता.
तर आता हे पाणी जे आहे आपलं काढून घ्यायचं आणि कैऱ्या ज्या आहेत आपल्या उन्हामध्ये तीस ते चाळीस मिनटं सुकवून घ्यायचे आहे किंवा तुम्ही फॅनखालीसुद्धा सुकवू शकता. जर ऊन जर असेल तर नक्कीच उन्हामध्ये तुम्ही सुकवून घ्या, जास्त वाळायच्या वगैरे नाही. तर बघू शकता पाणी किती झालेलं आहे खाली. तर आता मी यांना एक एक काढून मी अशा प्रकारे ताटामध्ये काही कॉटनच्या कापडावरती मी वाळवायला ठेवणार आहे. गॅलरीमध्ये ऊन येतं सकाळी सकाळी, त्यामुळे सकाळीच लवकर करायचं. ऊन असेल तर तुम्ही कधी पण करू शकता. जास्त कडक उन्हामध्ये सुद्धा वाळवायच्या नाही, थोडंसं हलकं ऊन असेल सकाळचं किंवा संध्याकाळचं ऊन जे असतं तिसरा पहारचं, ते ऊन लागायला पाहिजे कैऱ्यांना. तर मी अशा प्रकारे सगळ्या कैऱ्या ज्या आहेत ते सुकवून घेणार आहे. आता काही ताटामध्ये ठेवलं तर काही कॉटनच्या कापडामध्ये मी गॅलरीमध्ये ठेवून दिलेला आहे. तर अशा प्रकारे तर बघू शकता पाणी एवढं निघालेलं आहे. त्यानंतर आता हे कैऱ्या बघू शकता चाळीस मिनिटानंतर अशा प्रकारे दिसत आहेत. तर चला आता आपल्याला फोडणी तयार करायची आहे. एका कढाईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. इथे तेल मी पाव किलो घेतलेलं आहे, म्हणजेच ज्याला आपण पावशर म्हणू शकतो. त्यानंतर त्यामध्ये एक कांडी लसणाची ठेचून टाकली आहे. त्यासाठी मी मसाला तयार घेतलेला आहे, रामबंधू तयार लोणचे मसाला, हा हिंगयुक्त आहे, हा मसाला मी ते घेतलेला आहे. आता ह्या कैरीमध्ये आपल्याला दोन चमचे मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर जो मसाला घेतलेला होता तो मसालासुद्धा कट करून यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर कैऱ्या दोन किलो होत्या, परंतु त्यातल्या दीडच किलो राहिलेल्या आहे, कारण येता जाता सगळ्यांनी खाल्लेल्या होत्या. कारण मीठ आणि हळद लावलं की खूपच छान लागतात, त्यामुळे दीड किलो लो कैरीचं लोणचं आहे हे. तर आता त्यामध्ये मसालासुद्धा टाकून घेतला, लसूणसुद्धा आपला थोडासा ब्राउनी झालेला आहे, त्याला बंद करून घेतलं. थोडंसं कोमट झालं की यावरती आपल्याला ते तेल आहे ते टाकून घ्यायचं आहे. यामध्ये पावशेरपेक्षा सुद्धा जास्त तेल असेल किंवा तुम्ही वाटीच्या सहाय्याने सुद्धा घेऊ शकता. मोठी वाटी असेल तर एक दीड वाटी घेतली तरी पण चालते दीड किलो कैरीसाठी. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या वरून एक खास फोडणी द्यायची आहे. ती फोडणीमुळे आपल्या लोणच्याची चव जी आहे ती खूपच छान लागते. एकदा या पद्धतीने लोणचं करून बघा, कारण अजून कैऱ्या खूप मार्केटमध्ये येतात. ज्या गावरान कैऱ्या असतात आंबट, त्या कैऱ्या लोणच्याच्या असतात, त्यामुळे त्या आता सध्या यायला सुरुवात झालेली आहे. आणि जूनच्या शेवट शेवट त्याला कैऱ्या वगैरे असतात त्या खूपच येतात. तर इथे आता सगळं मिक्स करून घ्यायचं चमच्याने. गरम तेल टाकायचं नाही, गरम तेलामुळे कैरी खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं कोमट झालं की मग यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे.
तर आता असंच मुरून द्यायचं आपल्याला याला आणि त्यानंतर आपण एक फोडणी करणार आहोत. म्हणजे सगळ्या लोणच्याला जो मसाला आहे तो लागेल इतपत तरी आपला मिक्स करायचा आहे. तर दिसायला सुद्धा किती छान चटपटीत दिसत आहे, खायला सुद्धा तेवढंच टेस्टी आहे, बिलकुल खराब होत नाही. मीठ जास्त टाकायचं, जास्त म्हणण्यापेक्षा जास्त खारट होईल इतपतसुद्धा टाकायचं नाही, प्रमाणामध्येच टाकायचं. तर बघू शकता थोडंसं मुरल्यानंतर अशा प्रकारे दिसत आहे. तर याला असंच ठेवायचं आहे एक पंधरा वीस मिनिटांसाठी. त्यानंतर आपण आता एक फोडणी तयार करून घेऊयात. खाली मसाला वगैरे तो आहे तो खाली साठलेला आहे, बरणीमध्ये भरला की व्यवस्थित भरला जातं. तर आता त्याच कढाईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं, दोन तीन चमचे. त्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी टाकून घेतलेली आहे. खडे मसाल्यामध्ये मी घेतलेले आहे दोन तीन लवंगा आणि दोन तीन मिरे, एक चमचा लाल तिखट. आता ही फोडणी आपल्याला यावरती टाकून घ्यायची आहे. यामुळे इतकी भन्नाट चव येते ना लोणच्याला, तुम्ही एकदा बनवून बघा. तर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि असंच पुन्हा पंधरा मिनटं भिजवून द्यायचं लोणचं मसाल्यामध्ये आणि नंतर बरणीमध्ये, स्वच्छ बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर पंधरा मिनटानंतर बघू शकता किती छान दिसत आहे, एकदम मस्त रसरशीत आपलं लोणचं इथे तयार झालेलं आहे. तर एक स्वच्छ बरणी घेतलेली आहे, या बरणीमध्ये आता मी लोणचं टाकून घेणार आहे. पाण्याचा अंशसुद्धा राहता कामा नाही बरणीला किंवा तुम्ही ज्यामध्ये मडक्यामध्ये वगैरे ठेवणार असाल त्यामध्ये, नाहीतर लोणचं लवकर खराब होईल. तर कशी वाटली तुम्हाला ही लोणच्याची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा आता सध्याच्या कैऱ्या ज्या असतात एकदम पक्क्या कैऱ्या असतात आणि जूनच्या शेवट किंवा जून महिन्यामध्ये येतात, ते गावरान कैऱ्या असतात, त्या कैऱ्या तुम्ही आणून लोणचं बनवा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.